हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर अशी साडी जी आपली सेल झालेली आहे. आणि हे जे दिसतंय काय आहे, मेहंदी. खूप सुंदर मेहंदी काढली बघा, एकदम डिझायनर मेहंदी आहे. खूप छान दिसते का? दिसत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या व्हिडिओला सेंड करायला किंवा शेअर करायला विसरू नका. तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर साडी जी आपली सेल झालेली आहे आणि आपल्याकडे चंद्रकोरचा पण माल अवेलेबल आहे, चंद्रकोर साडी अवेलेबल आहे. आणि आता सीझन नसताना सुद्धा काठपदर साड्या बऱ्यापैकी वरती येत आहेत, दिसत आहेत तुम्हाला. तर तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर साडी जी आपली सेल झालेली आहे. चंद्रकोरची तर साडी बघूनच घ्यायची आपल्याला, कलर कोणकोणचे अवेलेबल आहेत. आणि सीझन नसताना सुद्धा खूप सुंदर अशा साड्या आपल्या वरती येत आहेत आणि कस्टमर सुद्धा लांबून लांबून येत आहे यूट्यूबद्वारे. यूट्यूबचे व्हिडिओ पाहून पाहून कस्टमर आमच्या अगदी ओळख नसताना सुद्धा पुण्यातून मागणी होते, मुंबईवरून सुद्धा मागणी होते. पुन्हा मुंबई म्हटलं की तिथं कसलं ऊन, पुणा म्हटलं की कसलं ऊन, पण आमच्याकडून साड्या सुद्धा जातात पुण्याला. तर आपण बघूया खूप सुंदर अशा साड्या ज्या आपल्या सेल झाल्यात. आणि बघा, जी साडी आता trending चालू होती ती साडी पण आपली सेल झालेली आहे. हा बघा ब्लाऊज पीस. आणि आपण पाहतोयच व्हिडिओ इंस्टाला वगैरे, तर भरपूर साड्या चालल्यात. अशा साड्यांचे व्हिडिओ वगैरे दिसतात, मिशोला पण दिसत असतील. तर बघा किती सुंदर साडी आहे. या साडीमध्ये कलर अवेलेबल आहेत आणि जी साडी सेल होते तीच राणीताई खोलून दाखवते, तुम्हाला पण माहिती आहे. बघा ही साडी आपली सेल झालेली आहे, कुठेही जायचं नाहीये. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा, पटकन शेअर करा आपल्या मैत्रिणीला. शेअर केलेलं दिसतं बरं का राणीताईला, कोणी कोणी शेअर करतंय समजलच. तर बघूया आपण, राणी कलर तर आपला सेल झालाय. आणि हा जो दिसतोय हा डेली यूज पॅटर्न आहे, खूप सुंदर साडी आहे, ही पण आपली सेल झालेली आहे. तर बघा किती सुंदर साडी आहे. ही साडी आमची गेलेली आहे आष्टी. तुम्हाला वाटेल राणीताई गावातील नावं सांगायची सोडून लांब लांबचीच नावं सांगतायत. अहो खरं आष्टीला गेली आहे साडी, खूप सुंदर सूत आहे. आणि एक आमच्या कस्टमरला आवडलं की बाबा साड्या चांगल्या असतात, छान असतात, राणीताईच्या साड्या खरंच खूप सुंदर असतात. तर कस्टमर कुठून पण येणार आपल्यापर्यंत. बघा राणीताईकडे नाही तुमच्याकडे पण, तुम्ही पण बिझनेसमन असताल किंवा तुम्ही घरगुती उद्योग करत असाल किंवा काही काम करत असाल, तुमची एकदा क्वालिटी पटली की तुमच्याकडे कस्टमर कुठूनही येणार. अगदी घरातील ज्या बायका घरी राहून मेस वगैरे चालवतात, 4-2 का होईना डबे करतात. आणि आम्ही लेडीज म्हटलं की गप्प बसत नाही, आमच्याकडे भरपूर टेक्निक, आम्ही काही ना काही इन्कमचा सोर्स तयार करणारच. तर बघा किती सुंदर ब्लाऊज पीस आलाय.
आणि सगळ्याला वाटेल राणीताई साडी सेल करायची सोडून बाकीच्याच पंचायती करते. पंचायती नाही करता राणीताई, सांगते. आणि माझ्या मैत्रिणींबद्दल मला कौतुक करावंसंच वाटतं. तर बघा किती सुंदर लेहऱ्या पॅटर्न आहे. मी तुम्हाला यातून एक दोन प्रकार पण दाखवले होते, पण ही साडी जी मी पाहिली होती अगदी शॉपमध्ये खरेदी करायला गेल्यानंतर मी पाहिली होती स्टॅच्यूच्या अंगावरती, खूप सुंदर साडी दिसत होती बघा. त्याच्यामुळे मला पण राहवलं नाही, म्हटलं आपल्याला पण एक पॅटर्न टाकून द्या. खूपच सुंदर साडी आहे आणि साडीची विक्री फक्त 750 रुपयाची होणार आहे. डेली यूज साडी आहे, 12 महिने वापरा, खराब होणार नाही. 12 महिन्याची व्हॅलिडिटी देत आहेत का? 12 महिने म्हणजे तुम्ही रफ यूज जरी केला तर साडी गोळा होणार नाही. आणि खूप सुंदर साडी बघा, ही साडी पण आपली सेल झालेली आहे. आणि हा बघा पॅटर्न, हा तर आपलातून चाललाय आपला पॅटर्न. आणि साडी संपली आहे तरी कस्टमर म्हणते राणी ताई साडी आहे का नाही, तर म्हणून मी परत मागवली आहे. ह्याच्यातून मला वाटतं मी 100 एक पीस सेल केलेत. खूप सुंदर साड्या आहेत आणि यातून 100 पीस तर खरंच सेल केलेत मी. राणी कलर, खूप सुंदर कलर, यातून तुम्हाला कलर मिळतील बघा. आणि अगदी स्वस्त साडी आणि वेट चांगलंच आहे, वेटला चांगली आहे साडी, याच्यामुळे साडी खूप सुंदर दिसते बघा. अशी स्पर्श केला तर अशी वाटते साडी माझ्याकडे असायला हवी. तर आपण ही साडी पण सेल केलेली आहे म्हणून खोलून गेलेली आहे साडी. आणि आज जो विकलाय मी पॅटर्न चंद्रकोर विकलाय बघा. खूप सुंदर मोरपंखी कलर होता, असा कलर होता चंद्रकोरचा, तो सेल झालाय. आणि बघा कस्टमरनी पाहिल्याशिवाय एवढ्या साड्या खाली येऊ शकत नाही. खूप सुंदर काठपदर साडी, या साडीची विक्री फक्त 1700 रुपयाशी होणार आहे. तर लवकर कॉन्टॅक्ट करायचंय राणीताईला. जान्हवी साडी सेंटर, श्रीगोंदा, काळकाई चौक, सिदनकर गल्लीमध्ये यायचं आहे कधी पण. आणि फक्त एक कॉल करायचा आहे, कॉल नंबर घ्या 9730296575. तर बघा ही साडी मिळवायची असेल ओनली 1700 रुपये मिळाले, 1700 रुपयाला. आणि हिचा जो पदर आलाय एकच नंबर आलाय बघा. पदर तर सुंदरच आहे. आणि जे बघताय तुम्ही खूप सुंदर अशी कमळाची डिझाईन आहे आणि मोर पण आले, खूप सुंदर असे पान डिझाईन आहे बघा, सगळी उठून दिसते. साडीपेक्षा या साडीच्या कलरपेक्षा साडीचे काठ सुंदर आहेत, याच्यामुळे साडी सेल होते. आणि याच्यातून कलर तुम्ही बघा, 6 कलर होते, 6 किंवा 8 किंवा 12 असा कॅटलॉग असतो. तर हिच्यातले कलर सेल होत आलेत, मोजके 2-3 कलर राहिलेत. हवे असेल तर पटकन कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर साडी. आणि ही बघा चंद्रकोर, चंद्रकोर मागवली आणि आमच्या क्लायंटला मिळणार पण आहे. आणि खूप सॉफ्ट साडी असल्यामुळे साडी सेलिंग होतीये. खूप सुंदर साडी आहे बघा.
चंद्रकोर पण आहे. आणि ही बघा साडी, हिच्या पण काठावरती खूप सुंदर असे मोर आलेत. साडी काठावर चलते, डिझाईनपेक्षा साडी काठावर चलते आणि पदरवर चलते. बघा, क्लायंटला पटवायची टेक्निक. <laughs> तुम्हाला वाटेल राणीताई मग प्रत्येक साडीच खोलून दाखवत असतील का काय, असं काही नाही आहे. बघा, ही चंद्रकोर साडी खूप सुंदर साडी आहे आणि हिच्यातून कलर जे अवेलेबल आहेत ते दाखवत आहे. आता पॅकेज न खोलता सांगते. बघा, हा आहे नेव्ही कलर, हा आहे थोडासा गाजरी कलर, खूप सुंदर कलर आहे. तर कस्टमरसाठी मी माल फ्रेश आलता आणि अचानक आले ना, आपण साडी दाखवलीच, लगेच सेल. सेल म्हणजे सेल विकून गेली. सेलचा अर्थ तुम्हाला वाटेल राणीताईंनी शॉपमध्ये सेल लावले काय? सेल लावलेलं नाहीये, पण राणीताईंनी एक सीझन म्हणून ठेवले की आता इतर जागेवरती भरपूर सेल वगैरे असं काही चाललेत, पण राणीताईंनी अशी ऑफर ठेवली आहे की तुम्ही एक साडी घेतल्याच्या नंतर तुम्हाला काहीतरी गिफ्ट भेटणारच, नक्कीच भेटणार. आणि नाही भेटलं तर मागून घ्यायचे. बघा, ही साडीची विक्री फक्त 1400 रुपये अशी केली आपण, ओनली 1400 रुपये. हवी असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवा. नंबर तर दिलायच मी. व्हिडिओ सोडू नका, कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडली तर शेअर करा. एक लाईक तर नक्कीच पाहिजे बरं का राणीताईला, कारण व्हिडिओ घ्यायला खूप कष्ट पडतात हे तुम्हाला पण माहिती आहे. व्हिडिओ घेणं कोणाचं पण काम नाही आहे, तर वेळच द्यावा लागतोय. बघा, खूप सुंदर साडी आहे, राणी कलर. तर ही पण आहे सेलिंगसाठी. तुम्हाला आता एकदा थोडेसे याचेच कलर दाखवून घेते. चिंतामणी कलर जरा भेटला नाही आपल्याला, वाईन कलर भेटला नाही, सगळे कलर आहेत. हा बघा येलो कलर, हळदीला एकच नंबर उठून दिसेल. हळदीचा प्रोग्राम, लग्नाचा प्रोग्राम असेल तर भारी साडी दिसणार आहे चंद्रकोर. आणि एकदम कमी दरात, नेसल्यानंतर कोणाला वाटणार पण नाहीये, इतक्या कमी रेटला आणली साडी. चंद्रकोर साडी, खूप सुंदर साडी, एकदम मस्त साडी बघा. हा बघा बॉटल ग्रीन कलर, अप्रतिम कलर आहे, खूप सुंदर कलर आहे, सेलिंगसाठी आहे. लवकर यायचे भेट द्यायला जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. तर असे कलर अवेलेबल होते आणि बाकीचे कलर बघून घेऊया, कारण चंद्रकोरचा माल आपल्याला सुद्धा भेटला नाही, शॉर्टेज झालाय. साड्यांचे म्हणजे रेट चांगला असल्यामुळे आणि कापड हे चांगलं असल्यामुळे साड्या शॉर्टेज होतात आपल्याकडे. पटपट घ्यायचे खरेदीला. तर हा बघा मोरपंखी कलर वेगळा आहे, तो 1000चा पॅटर्न आहे. 1000चा पॅटर्न म्हणजे 1000त काय घेता हो, 1000त काय मिळणार तुम्हाला सांगा. आणि याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलाय, राणी कलरचा ब्लाऊज पीस आलाय. बघा काय सुंदर साडी आहे. पदर पण बघा किती सुंदर आलाय. साडीचा पदर वगैरे बघून मी म्हटलं ना, पदर छान असेल तर साडी नक्की खरेदी होते आणि क्लायंटला पण आवडते. किती सुंदर पदर आलाय.
आणि भरपूर जणांना वाटत असेल राणीताई साखरच खात्यात की काय, नुसत्याच लयच गोड बोलत्यात. असं काही नाहीये, तुम्हाला पण पटलं पाहिजे आणि आवडलं पाहिजे. जर साडी <laughs> म्हणजे साडी जर आवडायची असेल तर गोड बोलावंच लागेल ना मला पण. पण साड्या खरंच सुंदर आहेत आणि साडीचं थोडं लय गॅरंटी नाही देता आली तर आणि त्याला थोडी तरी गॅरंटी देता येते, कारण साडीचं सूत वगैरे चांगलं असतं आणि साडी आमच्याकडे खोलून दाखवली जाते. हे बहुतेक शॉपमध्ये होत नाही कदाचित, पण आम्ही साडी, आम्ही म्हणजे मी स्वतः साडी तुम्हाला खोलून दाखवत असते. साडी खोलल्यानंतरच समजते साडी कशी आहे. तर असे काठपदर पॅटर्नवरती आलेत आणि बघा, हा अंजिरी कलर एकच नंबर कलर आहे. आणि अशी साडी वेअर केल्यानंतर कोणत्याही लेडीजला वाटणार नाही खूप कमी रेटची आहे. मी जरा खोलूनच दाखवते ही साडी. अंजिरी कलर सध्या ट्रेंडिंग चाललाय खूप. अंजिरी कलर खूप ट्रेंडिंग आहे आणि भरपूर लेडीजला आवडतोय पण. तर हा बघा अंजिरी कलर, खूप सुंदर साडी. अशी सुंदर साडी पाहायला कोणाला आवडणार नाहीये. बघा काय सुंदर साडी आहे. व्हिडिओ सर हलवू नका, एकसारखा पकडा सर. व्हिडिओ हलवायचा नाहीये, व्यवस्थित पकडून धरा. तर बघा, ही अशी अंजेरी साडी आहे. अंजेरी कलर, मोर आणि पदर बघा काय सुंदर आहे. कॉपरचं कॉम्बिनेशन म्हणलं साडी नादच दिसणार आहे. मला वाटतं मी कालच्या लग्नाला ही साडी घ्यायला पाहिजे होती. होय हो? अहो बोला जरा, बोला.
चार घेतलेत ना.
शॉपचे मालक बोलतच नाहीत आमचे.
पहिले पाच साड्या झाले भाऊ काल.
पाच साड्या झाल्यात. ही सहावी भर पडेल की, असं काय करता?
मग नंतर घेऊ.
मी ना पिंक करून पाहते, मला साडी आवडली आहे तर बघूया आपण पिंक करून. म्हणजे तुम्हाला ते बाकी साड्या आवडल्या नाही काय? आवडल्या का नाही?
आवडलं.
आवडल्या? मोठ्याने बोला ना.
आवडलं.
राणीताईंनी जे स्टेटस ठेवले होते व्हॉट्सअपला किंवा मला वाटतं इन्स्टा स्टोरी वगैरे ठेवली होती, तिथं साड्या आवडल्या का नाही हे पण सांगायचे. खूप सुंदर अप्रतिम अंजेरी कलर आहे बघा, काय सुंदर पिनअप झालंय, एकच नंबर झालंय. तर चॅनल नक्की आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.